गमनम अथवा मृग कांचनम वैदेही हरणम जटायु मरणम सुग्रीव संभाषणम वाली निर्दलनम समुद्र तरणम लंकापुरी दहनम वजारी रावण कुंभकर्ण हननम एतद्वि रामायणम.
बोल बोल.
वाच्या वरखानाचा वरदास माझ्या श्रीराम रे अपमारणी माड्या डोलावर हात सुंबरान मांडल गा देवा कधी झाला पांढरीच्या देवाला माझ्या माशी अवघड खानाला. देवा चरण वंदून गा राम विजय ग्रंथाला तिसऱ्या देच्या द्यायला गा वीस बघा पानाला. रावण दशरथ बघा राजाचा पुत्र कामेची आणि हनुमान जन्म करता त्यात हे लिंग गा भैल त्याच्या वळीला दशरथ राजा अयोध्येच्या बघा. त्यानंतर त्याने अनेक स्त्रियाची लग्न केली व त्याचा कौशल्या सुमित्रा कैकेयी अभिमुख्य होते. त्यात कौशल्या पटराणी तर कैकेयी राणी व होती त्याने मोठ्या बघा नेहमी राज्य केले. त्याला सर्व सुखे व कुल होती व पण पुत्र संतान नव्हती त्यामुळे तो दिशे बघा शब्दाला त्याने ग्राम संपला व पुढल्या बाजूला.
काशीनाथ रामविजय ग्रंथाला तिसऱ्या अध्यायाला वीस पानाला डाव्या हाताला श्रावण दिवस दशरथ राजाचा पुतळेस कामेची यज्ञ हनुमान जन्मकथा आदेश प्रथम संपले सर्व आठ श्रुती शब्द आणि सत्तर अक्षर आहेत.
दशरथ राजा अहिल्याच्या गादीवर बसल्यानंतर त्याने अनेक स्त्रियाची लग्न केली. त्यात कौशल्या सौमित्रा सुमित्रा कैकेयी या मुख्य होत्या. त्यात कौशल्या पटराणी जर कैकेयी यावरती राणी होती. त्याने मोठ्या न्यायाने राज्य केले. त्याला सर्व सुखे अनुकूल होती, पण पुत्र संतान नव्हती, त्यामुळे तो खिन्न व चिंतातूर दिसे. साडेपाच वेळी पंच्याऐंशी हजार पेरा संपलेला आहे.
एके दिवशी दशरथ राजा पायी स्वप्न पडले, त्याने त्याचे गुरु वशिष्ठ राजा म्हणाले स्वप्न वाईट आहे पण त्याचा शेवट चांगला आहे. तुझ्या हातून दोन पुरुष एक स्त्री यांची हत्या झाली आहे, त्यासाठी शिकारी जाऊन तीन शपथे मारून होम करून त्याची शांती करू. दोष नाही नाही होईल.
एके दिवशी दशरथ राजास वाईट स्वप्न पडले. त्याने आपले गुरु वशिष्ठ ऋषी यांना सांगितले. वशिष्ठ राजास म्हणाले,
स्वल्पविराम सिंगल अवतरण चिन्ह स्वप्न वाईट आहे स्वल्पविराम, पण त्याचा शेवट चांगला आहे.
स्वप्नात तुझ्या हातून दोन पुरुष व एक स्त्री यांची हत्या झाली आहे. त्यासाठी शिकारी जाऊन तीन शपथे मारणार, नंतर होम करून त्यांची शांती करून म्हणजे दोष नाही सगळं अवतरण चिन्ह पूर्ण साडेसहा पंचावन्न शब्दाचा प्यारा संपलेला आहे.
वशिष्ठ या ऋषींच्या भगाप्रमाणे राजा मृगेसाठी अरण्यात आला. पुष्कळ फिरला पण शपथ काही व दिसले बघा नाही व सूर्यात झाला. एका सरोवराजवळील गेलं पाण्या संपूर्ण वृक्षावर बसला. आता शपथ पाणी व येईल आपला शिकार स्वीकार. म्हणून तो धनुष्य सजीव का करू लागला पॅराग्राफ संपला.
वशिष्ठ ऋषींच्या आज्ञेप्रमाणे राजा मृगेसाठी अरण्यात आला, पुष्कळ फिरला, पण शपथ काही दिसले नाही. सूर्यास्त झाला, सोड गेला.
तेव्हा तो एका सरोवराजवळ पान जपला, उजव्या हाताला एक सोनाला हुशार बसला. आता शपथ पाणी पिण्यास येईल, आपला शिकार सापडेल.
म्हणून तो धनुष्य सज्ज करून टेहणी करू लागला. साडेपाच वेळी एकोणचाळीस शब्दाचा प्यारा संपलेला.
दैव बघा गतीने व बघा आता मार्गाने व नावाचा व मातृ पितृ भक्त ब्राह्मण बघा ती कावडी कावडी घेऊन तीर्थयात्रे करता चालला होता विमान. त्या सरोवरात विमानासाठी थांबला. आई वडील त्याला बघा म्हणाले, मला ताण लागली बघा येव. काढून पाद दोन हातात कमंडलू घेऊन त्याने निघाला सर्व जवळ होते. पाण्यात उतरला घमंड पाण्यात उतरताना बुरुडाचा आवाज या झाला. दशरथा देव काही बघा पडला. दशरथ राजाने जपदच पाणी पिता असे बघा समजून त्या शब्दाच्या नेमाने. एक निर्वाण वाण पान सोडलं तो अचूक जाऊना देव हृदयात याची शिरला त्याबरोबर श्रावण हाय हाय करी गाली पडला. हे जोगती शब्द गाली बघा पडतात. राजा घाबरा झाडावरून खाली उतरून श्रावण आला. पुण्य ब्रह्मपुत्र पाहतात राजाच. हे मला वाईट वाटले तो त्या ब्रह्माचे बदल करू लागला. तेव्हा श्रावण म्हणाला, आता तुझा दोष बघा नाही व. तुझ्या करू नको माझ्या आई बाबा. हे राजाने तळमळला तळमळाचा आहे.
अन्न पाणी नेऊन पाळण्याचं पाणी संपलं.
दैवगतीने त्याच मार्गाने श्रावण नावाचा मातृपुत्र भक्त ब्राह्मण पुत्र स्वरूप
अन्न माझ्या पित्या कावडीत बसून ती कावड खांद्यावर घेऊन तीर्थयात्रे करता चालला होता. श्रावण
श्रावण त्या सरोवरापाशी विश्रांतीसाठी थांबला. तेव्हा अहिलेश्वरी त्याला म्हणाले,
स्वल्पराम सिंह अवतरण चिन्ह आम्हाला तहान लागले पाणीपात अवतरण चिन्ह पूर्ण.
अवतरण चिन्ह पूर्ण. श्रावण हातात कमंडलू घेऊन पाणी आणण्यास निघाला. सरोवर जवळ होते, तो पाण्यात उतरला. कमंडलू पाण्यात बुडवताना बुडबुड असा आवाज झाला. तो दशरथाच्या कानी पडला. त्याबरोबर दशरथ राजाने शापत जो पाणी पित आहे स्वर्गराम असे समजून त्या शब्दाच्या नियमाने निर्वाण बाण सोडला. तो अचूक श्रावणाच्या हृदयात शिरला. त्यावर श्रावण धडकन हा एकाचा खाली पडला. हे शोकाचे शब्द कानी पडता दशरथ राजा घाबरला आणि झाडावरून खाली उतरून श्रावण जवळ आला.
हे जे म्हणजे ब्रह्मपुत्रा पाहता राजा फार वाईट वाटले, तो त्या ब्रह्महत्येबद्दल शोक करू लागला. तेव्हा श्रावण म्हणाला स्वल्पराम सिंह अवतरण चिन्ह
राजा स्वर्गविराम या तुझा दोष नाही, तू शोक करू नको. माझे आई बाप तहानेने तळमळत आहेत, त्यांना पाणी नेऊन पाच नंतर शब्दाला पण जपलेला आहे.
हे हकीकत सांगाव पाणी प्याल्याशिवाय त्याच काही सांगू सांगू बघा.
ही हकीकत सांग, पाणी प्यायल्या शब्दास काही सांगू नको, नाही तर ते पाणी न पिता तत्काळ प्राण देतील. जात नका अवतरण चिन्ह पूर्ण.
असे म्हणून श्रावणाने प्राण सोडला. त्यावर दशरथ फार दुःख झाले, नेत्रातून अश्रुधारा सुरू झाल्या. पण अशा स्थितीत राजा श्रावणाच्या वृत्तवंत माते पिते पाणी पाहिजे भाग होते. पंचवीस होळी एकशे ब्याऐंशी शब्द आहेत. नंतर दशरथ राजा कमळ पाणी घेऊन कावडी जवळ आला राजा हळूच. कमंडलू श्रावणाच्या पित्याचे थोडं लावला ठेवाच्या पित्याचे म्हणून हात मारली पण राजा काहीच बोले ना. आधी दोघेही दोघेही म्हणाले, बघा श्रावणा तू बोलत का नाही? एवढ्या रात्री पाणी मागितले म्हणून तुला रागव आला काय पाडचा बोलव, तू बोला नाही तर आमचे बघा प्राणव व्याकुळ होतील, तू आमची सेवाव चाकरी करून धन बघायच हे आम्ही जाणतो एक शब्द तरी बोला नाही तर आम्ही पाणी पिणार नाही.
नंतर दशरथ राजा कमळून पाणी घेऊन कावडीजवळ आला. राजाने हळूच कमळून श्रावणाच्या पित्याच्या तोंडात लावला. तेव्हा त्या उलट
स्वप्नात तेव्हा जबरदस्तीने अवतरण चिन्हात बाळा श्रावण अवतरण चिन्ह पूर्ण हाक मारली, पण राजा काहीच बोले ना. तेव्हा ती दोघेही म्हणाली, बाळा श्रावणा स्वप्नात तू बोलत का नाही?
स्वल्प चिन्ह तर चिन्हात
प्रश्नचिन्ह. एवढ्या रात्री पाणी मागितले म्हणून तुला राग आला काय? प्रश्नचिन्ह. पाडाचा बोल, तू बोलला नाही तर आमचे प्राण व्याकुळ होतील.
तू आमची शेवाट्या चाकरी करून चाललाय आम्ही जाणतो. एक शब्द जरी बोलला नाही तर आम्ही हे पाणी पिणार नाही. अवतरण चिन्ह पूर्ण हे त्यांचे
त्यांनी दाराचे भाषण ऐकत दशरथाने माझ्या हातून श्रावण श्रावणाचा वध झाला असे त्या रुदानाचा सांगितले. माझ्या कवी बघा रुदांच्या शोकास रावण उरलाव उरला बघा नाही होय, उरला बघा गालाचे सुखाच्या. बघा देव पुत्र नात्याचे त्यांना सहन सहन होईना. शांती बळा लोळू बघा लागले, गुणाचे गुण दोन गावू लागले.